रक्षाबंधन म्हणजे रक्षा करणाऱ्या बंधनाचा उत्सव, जिथे राखी हा बंधनाचा प्रतीक म्हणजे उदार आणि वचन एकत्र ठेवते. म्हणूनच त्याचे मूळ रक्षा अर्थ आहे. इंद्रदेव विरुद्ध राक्षसांच्या युद्धात हरत होते, तेव्हा मालव इंद्राची पत्नी भगवान विष्णूकडे मदत मागते आणि विष्णू एक पवित्र धागा प्रथम तयार करून देतात, जो बांधल्यावर त्याला दिव्य संरक्षण मिळते. या तजरणीवर राखीचे सर्वात आद्य प्रतीक मानले जाते. श्रीकृष्णाला दुखापत झाल्यावर द्रौपदीने साडीचा तुकडा कापून त्यांच्या बोटावर बांधला आणि कृष्णाने तिला मी तुझे रक्षण करीन असे वचन दिले. बहीण आपल्या भावाच्या मनगटाला राखी बांधते. ही राखी प्रेमाची आणि रक्षणाचे प्रतीक असते. बहीण भावाचे औक्षण करते, टिळक लावते आणि गोडधोड खाऊ घालते. बहिणीच्या प्रेमाची आणि काळजीची परतफेड म्हणून भाऊ तिला भेटवस्तू किंवा पैसे देतो. अनेक पौराणिक कथा रक्षाबंधनाशी संबंधित आहे. उदाहरणार्थ, यमुनाने यमाला राखी बांधली आणि यमाने तिला अमरत्वाचे वरदान दिले. रक्षाबंधन हा सण फक्त भावंडापुरता मर्यादित नसून प्रेम, आपुलकी आणि नात्याच्या जिव्हाळ्याचे प्रतीक आहे. रक्षाबंधन हा एक हिंदू सण आहे, जो बंधुत्वाचे, प्रेमाचे आणि विश्वासाचे प्रतीक मानला जातो. हा सण विशेषतः भारतात आणि नेपाळमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.